की जय, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराजांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी आबालवृद्धांना स्फुरण चढतं. नमस्कार, मी Smita sathye dixit. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा स्नेहबंध. माझ्या स्नेहबंधच्या आधीच्या व्हिडिओजना आपण भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपली खूप खूप आभारी आहे. 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा झाला, तसाच तो स्नेहधाममध्ये पण झाला. हे स्नेहधाम म्हणजे स्नेहबंधचा मोठा भाऊ म्हणायला हरकत नाही, कारण सर्वात पहिल्यांदा कल्पना पुढे आली ती ज्येष्ठांच्या विरंगुळा केंद्राची आणि ती प्रत्यक्षात उतरली स्नेहधामच्या रूपाने. आणि त्यानंतर उभं राहिलं ज्येष्ठांचं निवासी संकुल स्नेहबंध. तर हे स्नेहबंध म्हणजे ज्येष्ठांचं घर आहे, तर अंगण आहे स्नेहधाम. या स्नेहधाममधली सगळी ज्येष्ठ मंडळी ही कलेच्या क्षेत्रात मनसोक्त बागडत असतात. स्वतः कथाकथनचे कार्यक्रम, कविता वाचनाचा कार्यक्रम, एकपात्री प्रयोग, गाणी, गप्पा असे अनेक कार्यक्रम तिथं होत असतात. आणि याच स्नेहधामचे मान्यवर सदस्य माजी प्राचार्य शशिकांत शिंदे सर यांचं व्याख्यान शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं 6 जूनला स्नेहधाममध्ये आयोजित केलेलं होतं. अतिशय सुंदर असं व्याख्यान झालं, अगदी समोर तो सोहळा पाहतोय असं वाटत होतं. म्हणून स्नेहबंधच्या ट्रस्टींनी शिंदे सरांचं व्याख्यान स्नेहबंधमध्ये आयोजित केलेलं होतं आणि त्याचाच हा व्हिडिओ. सुरुवातीला मनीषाताईंनी शिंदे सरांची ओळख करून दिली.
तर त्यांच्यासाठी आपण छान वेलकमच्या टाळ्या वाजवूया. आणि आज आता आपण वेगळ्याच दुनियेत जाणार आहोत बरं का. आपण
नुसार 6 जून 24ला स्नेहधाममध्ये शिवराज्याभिषेकवरती व्याख्यान झालं. ते माझं 16वं व्याख्यान होतं शिवाजीवरचं. त्यांना तज्ञांनी दिलेला की महाराज तुम्ही राजे बनलं पाहिजे. आढळलं की शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एक एक पैलू म्हणजे एक एक महाकाव्य आहे. या शिवचरित्राची मोहिनी विशेषतः मराठी मनावरनं हटत नाही.
त्यानंतर सरांनी त्यावेळची परिस्थिती आणि नेमका राज्याभिषेक करण्याची कल्पना का पुढे आली त्याचं सविस्तर वर्णन केलं.
या मराठी रक्तामध्येच काही शाप आहे, काहीतरी डीएनएचा दोष आहे की आम्ही मालकापेक्षा चांगले गुलाम बनतो.
कारण आम्हाला रिस्क असते, आम्हाला जबाबदारी नको असते. आणि मग माझे 1000 सैन्य, ते तर 5000 सैन्य, तर 10,000 सैन्य घेऊन या आदिलशहाकडे, निजामशहाकडे नोकरी करायची, त्यांनी वतनं द्यायची, त्यांचा पगार घ्यायचा आणि जहागीरदार म्हणून मिरवायचं. अफजल खान आला, अफजल खानला मारला, आईसाहेबांना पुरावा पाठवला, कारण आईसाहेबांनी त्या मनामध्ये एक ज्योत पेटवली होती की तुझ्या वडिलांची धिंड काढणारा हा नराधम आहे, त्याला ठार करायचं. तुझ्या भावाला मारणारा, संभाजीला मारणारा हा नराधम आहे, याला मारलंच पाहिजे. अफजल खानला मारल्याचा परिणाम एवढा झाला की सगळं हिंदुस्थान हादरलं. भारतातल्या सगळ्या राजांना एक संदेश केला, आपल्या मनगटात जोर असेल आणि आपण उभा राहिलो तर मोगलांचाही आपण पराभव करू शकतो.
सगळी ज्येष्ठ मंडळी अगदी तल्लीन होऊन ऐकत होती.
पण राज्याभिषेक तो सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीनं झालेली एकमेव केस आहे या भारतामध्ये, ती म्हणजे शिवराज्याभिषेक. का करायची गरज भासली तर ती आयडेंटिटी पाहिजे होती या जगासमोर. शिवाजी महाराजांना स्वतःसाठी केले नाही त्यांनी, या मराठी राज्याला एक राजा आहे, एक धनी आहे आणि हे एक स्वतंत्र राज्य आहे, एक सार्वभौम राज्य आहे, यासाठी राज्य पाहिजे होतं, त्यांना स्वतःसाठी नको होतं. आणि या पद्धतीने मग राज्याभिषेक करायचं ठरलं. आता रायगड हा निवडलेलाच होता. रायगड ज्यावेळी निवडला, महाराज आग्र्यात होते. इकडे हिरोजी इंदलकरला सांगितलं होतं आपल्याला राजधानी करायची आहे. त्या दृष्टिकोनातून बांधकामं सगळी चालली होती अवघड ठिकाणी, आणि इतका अभेद्य किल्ला तो होता की त्या ठिकाणी म्हणायचं झालं वर यायचं झालं वर फक्त वाराच येऊ शकतो आणि खाली जायचं झालं तर वरचं पाणीच फक्त खाली जाऊ शकतं, अशी रायगडची ख्याती होती. महाराष्ट्राच्या भाग्याचा, आनंदाचा, परमोच्च सुखाच्या वैभवशाली सर्व शुभ शकुनांनो या महाराष्ट्राच्या बाहेरांनी आव्हान केलेलं आहे गोंधळाच्या रूपानं, ते आपणासमोर या ठिकाणी अश्विनी मारुलकर सादर करतायत.
गाईन ठाई ठाई, सार्थक झाले या जन्माचे, राज्याभिषेक सोहळा पाहायला या, राज्याभिषेक सोहळा पाहायला या, तुम्ही आशीर्वचने द्यायला या, राज्याभिषेक सोहळा पाहायला या, तुम्ही आशीर्वचने द्यायला या, शिवराज्याभिषेक सोहळा पाहायला या, तुम्ही आशीर्वचने द्यायला या.
मराठी एक हिंदू राजा, एक माणूस राजा बनतोय, त्याला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.
आमंत्रणं गेली. महाराजांनी देवी देवतांचं दर्शन घेतलं. प्रतापगडावर जाऊन भवानी मातेचं दर्शन घेतलं.
महाराजांनी व त्याच्या सैनिकांनी भवानीचा जय जयकार करीत आज प्रत्येक कार्याला हातभार लावला होता, म्हणून जय शिवाजी जय भवानी. अर्थात ज्यावेळी भवानी आईचं दर्शन घेतलं जातं ज्यांचं कुलदैवत भवानी आहे त्यांचं पहिलं कर्तव्य असतं आईचं दर्शन झाल्यानंतर तिथं गोंधळ घालायचा.
तोच आहे. कृपा करी आई माझ्यावरी, माझं जीवात सारे.
गोंधळ आलाय, गोंधळ आलाय. प्रत्येकानं आपल्या दृष्टिकोनातून लिहिले, जसा दिसला तसा. हा हेनरी ऑक्झिटन इंग्रजांचा वकील मुंबईवरनं खास चौल मार्गे आला आणि पाचाडला राहिला होता. आधीच 8 दिवस येऊन या राज्याभिषेकासाठी नजराणा घेऊन आला होता. मूळचाच व्यापारी माणूस. या माणसाने सगळ्या सोहळ्याचं साधंत्य वर्णन ते लिहून ठेवलेलं आहे आणि ते आजही ब्रिटिश आर्काइव्ह मध्ये उपलब्ध आहे. आता इथे रायगडाची तयारी सुरू होते. रायगडाचे मुख्य पुरोहित होते गागा भट्ट. या गागा भट्टांनी इतका सविस्तर अभ्यास केला होता की त्यांनी सर्व विधीचा क्रम, त्या विधींचं स्वरूप, ते विधी कोण करणार, कोण कुठे बसणार, त्याच्या वेळा काय, मुहूर्त काय, ह्या सगळ्या सूक्ष्म गोष्टी या गागा भट्टांनी लिहून काढल्या होत्या आणि एक ग्रंथच लिहिला होता, त्याला म्हटलं होतं राज्याभिषेक प्रयोग. यामध्ये सर्व तपशील होत्या. अतिशय दक्षतापूर्वक रायगडच्या महाद्वारावर तोरण चढले. शुभप्रसंगी तोरण लावतात घराला. रायगडला तोरण चढले, नगारे शिंगे चौघडे गडगडू लागले. गणरायाची प्रतिष्ठापना झाली. तांदळात कुंकू मिसळले गेले, स्वस्तिक चिन्ह उमटली. गागा भट्टांनी गणरायास आवाहन केले. एकेका विधीस प्रारंभ झाला.
अनेक अडचणी आल्या, पण त्या सगळ्या अडचणी दूर करून गागाभट्टांनी एक एक विधीला सुरुवात केली. पहिल्यांदा मुंज झाली, नंतर विवाह झाले.
एक सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं. एकेका दिवशी एक एक विधी होत होते. नक्षत्र शांती, ग्रह शांती, इंद्रिय शांती वगैरे विधी पार पडले. महाराज या काळामध्ये व्रतस्थ होते. दुग्धपान व फलाहार करून ते अतिशय श्रद्धेने प्रत्येक धार्मिक विधी यथासांग करत होते.
नंतर ज्येष्ठ शुद्ध एकादशीला महाराजांची सुवर्ण तुला झाली आणि इतरही अनेक प्रकारच्या तुला झाल्या. कुठलीही गोष्ट राहू नये म्हणून सरांनी हा सोहळ्याचा वृत्तांत वाचून दाखवला.
राज्याभिषेकासाठी त्यानंतरचा विधी होता तो म्हणजे अभिषेक. राज्याभिषेकात सर्व पवित्र उदके उतरली. गागाभट्टाच्या आज्ञेप्रमाणे महाराज महाराणी सोयराबाई राजपुत्र संभाजीराजे त्या सोन्याच्या चौरंगाकडे पाऊल टाकत गेले. चौरंगावर बसले. महाराणी साहेबांनी जडावाचा कमरपट्टा घातला होता. आठी दिशांना आठ प्रधान आपल्या हाती विविध वस्तू घेऊन उभे राहिले. मोरोपंत प्रधान पूर्वेस तुपाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन उभे होते. आग्नेयाला अनाजीपंत पंत सचिव छत्र घेऊन उभे होते. दक्षिणेला हंबीरराव मोहिते दुधाने भरलेला रौप्य कलश घेऊन, उत्तरेस रघुनाथ पंडितरावांनी मधाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन आणि ईशान्येला निराजीपंत न्यायाधीश हे मोर्चेल घेऊन उभे होते. त्याशिवाय उजव्या बाजूला पत्रलेखक बाळाजी आऊजी, डाव्या बाजूस गणक लेखक चिमणाजी आऊजी हे यांच्या जवळच सप्तगंगा, महातीर्थे, समुद्रजल वगैरेने भरलेले मृत्तिका कुंभ ठेवले होते. आसमांतातील स्वराज्यातील सर्व प्रमुख अधिकारी उभे होते. सर्व शास्त्री पंडित, सलार, पाहुणे मंडळी वगैरे असंख्य लोक पुढे होते. आनंद ओसंडून जात होता. भट्टांनी अभिषेक प्रयोगास प्रारंभ केला व ते व इतर महापंडित मंत्रघोष करू लागले. पंचामृत स्नान, सुदोक स्नान महाराजांना व महाराणींना घालण्यात. सप्तगंगा हर्षभरे खळाळल्या. समुद्रोदकाचे स्नान झाले. उष्णोदकाने स्नाने झाली. वेदमंत्राच्या प्रचंड घोषात अमृताभिषेक झाला. उष्णोदकाचे कलश महाराजांच्या मस्तकावर रिते होऊ लागले. मंगलवाद्य वाजू लागली. पुढच्या अतिमहत्वाच्या उत्तरार्धाची गडबड सुरू झाली. पूर्वार्ध म्हणजे अभिषेक आणि उत्तरार्ध म्हणजे सिंहासनारोहण. अभिषेक झाल्यावर लगेच राजा राणींना सुवासिनीने ओवाळले. काशाच्या पात्रात भरलेल्या तुपात महाराजांनी आपले मुखावलोकन केले. नंतर शुभ्र वस्त्रे व अलंकार धारण केले. वस्त्रालंकार अत्यंत मौल्यवान व अप्रतिम होते. राज्यसभा तुडुंब भरली होती. केवढे प्रचंड, केवढे सुंदर, सुशोभित आणि परिपूर्ण सभा मंदिर. ते गाद्या, लोड, पडदे, कनाती, झालरी, झुमरे, पुष्प पल्लवाच्या माळा, अनंत शुभ शृंगारांनी सजवले त्या राज्यसभेचे प्रवेशद्वार पूर्वेस होते. भव्य अतिदेखणे या प्रवेशद्वाराच्या उंच माथ्यावर खास नगारखाना झडत होता. राज्यसभेच्या प्रवेशद्वाराचा दिमाग काय सांगू. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन सुंदर शुभलक्षणी हत्ती नटून झुलत होते. हातात भाले व सुंदर दंड घेतलेले अनेक द्वारपाल उभे होते. अतिभव्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर राज्यसभेचा विशाल प्राकार झेंडूच्या गेंदेदार फुलासारखा महाराजांनी तुडुंबला होता.
प्रवेशद्वाराच्या रेषेत थेट समोर मध्यावर उंच सुबक लांब रुंद चौथरा होता. त्यावर आणखीन एक सुबक चौथरा होता. त्यावर अष्टस्तंभी साधारण मेघडंबरीप्रमाणे किंवा अंबारीप्रमाणे दिसणारी सुंदर मंडपी होती. या मंडपीत 32 मन सोन्याचे दैदिप्यमान रत्नजडित सिंहासन स्थापलेले होते. 4 महिन्याच्या अतिश्रमपूर्वक भारतीय शास्त्र पद्धतीनं हे सिंहासन रामाजी दत्तो या कारागिरांनी तयार केले होते. त्यावर रत्ने जडवली होती, हिरे जडवले होते, 32 चित्रे शोभत होती. सिंहासनाच्या भव्य चौथऱ्याच्या डाव्या उजव्या बाजूला मोकळी जागा होती. राजकुलातील स्त्रियांची बसण्याची व्यवस्था तिथे होती. प्रवेशद्वार ते सिंहासन हे अंतर प्रदीर्घ असूनही एक मोठे वैशिष्ट्य साधण्यात आले होते. सिंहासनापाशी आपल्या नेहमीच्या संथ आवाजात बोलले तरी प्रवेशद्वाराला ते बोलणे अगदी सुस्पष्टपणे ऐकू जात होते. आता सारी राजसभा आतुरतेने महाराजांची प्रतीक्षा करत होती. वस्त्रभूषे धारण केल्यावर महाराजांनी आपल्या ढाल तलवारीची व धनुष्यबाणाची पूजा केली, शस्त्र धारण केले. आता महाराज सिंहासनारोहणासाठी निघाले. राणी व राजपुत्रासहित त्यांनी कुलदैवतांना नमस्कार केला. बाळम भट्टांना, गागा भट्टांना, ब्रह्मवृंदांना व वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार केला आणि ते आई साहेबांस नमस्कार करण्यात गेले. त्या माऊलीला केवढी धन्यता, कृतार्थता वाटली असेल. नंतर कोदंडधारी महाराज राज्यसभेकडे निघाले. सुवर्णदंड घेतलेले प्रतिहारी अष्टप्रधान चिटणीस यांच्यासह महाराज राज्यसभेत पोहोचले. राज्यसभेत उत्सुक मनाने उभे असलेले हजारो लोकांची हृदये आनंदाने भरून आली. गागा भट्टांनी धार्मिक विधी केले. अष्टप्रधान आपल्या जागी उभे राहिले. राज्यसभेत प्राचीन भारतीय संस्कृतीचा फार सुंदर आविष्कार झालेला होता. उषःकाल झाला. तोरणागडाच्या मागे पूर्वा उजळू लागली. महाराज सिंहासनाच्या समोर आले. त्यांनी आपला उजवा गुडघा भूमीवर टेकवला. मस्तक लावून सिंहासनास वंदन केले. नंतर ते पूर्वाभिमुख उभे राहिले. नगारे, चौघडे, शिंगे, कर्णे, हलग्या, शहाजने, ताशे, तमाम वाद्यांचे ताफे आणि तोफा, बंदुका कान टवकारून सुसज्ज झाल्या. सर्वांचे डोळे महाराजांच्या मूर्तीवर खेळले. हिंदवी स्वराज्याचा तो सुवर्णाचा, अमृताचा, कौस्तुभाचा परमोच्च सौभाग्य क्षण उगवला. मुहूर्ताची घटका घोडाली. गागा भट्टांनी परमोच्च स्वरामध्ये वेदमंत्र म्हणण्यास सुरुवात केली.
पंडितांनी परमोच्च स्वरात वेदमंत्र म्हणण्यास प्रारंभ केला. त्या प्रचंड वेदघोषात महाराज सिंहासनाला पदस्पर्श न होता स्थानापन्न झाले आणि एकच हल्लेखोल उडाला. चौघडे, ताशे, नौबती इत्यादी तमाम वाद्यांनी एकच धडाका केला. तोफा बंदुकांनी दाही दिशा एकदम दणाणून सोडल्या. राज्यसभेतील सहस्रावधी सभाजनांनी सोन्या रुपयाच्या फुलांची, सुगंधी फुलांची, अक्षतांची, लायांची महाराजांच्यावर अविरत वृष्टी केली. हजारो कंठातून एकच गर्जना उठली, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. सर्व किल्लो किल्ली याच वेळी तोफांचा दणदणाट सुरू झाला. सारे स्वराज्य आनंदाने धुंद झाले आणि त्या जय जयकाराने दिल्लीच्या कानठळ्या बसल्या. विजापूर बधीर झाले, फिरंग्यांची झोप उडाली. अगदी दख्खनच्या दौलतीच्या नौबती ऐकू गेल्या. राजसभा देवान विसरली होती.
राज्याभिषेक झाला आणि अंगावर रोमांच उभे राहिले. अभिमानानं ऊर भरून आला. सर 2 तास सांगत होते, पण वेळ कसा गेला कळलंच नाही. निलिमाताईंनी आभार मानले आणि कार्यक्रम संपला. चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि आम्ही निघालो. परत तसाच प्रेमळ निरोप स्नेहबंधचा. आता ते एडिटिंग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. यूट्यूबवर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसह. नमस्कार. आपल्या या जाणत्या राजाला मानाचा मुजरा. नमस्कार.